आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी धरणगाव येथील लिटल ब्लॉसम स्कूलमध्ये स्वतंत्रता दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पी आर हायस्कूलचे पर्यवेक्षक माननीय श्री कैलास रामचंद्र वाघ, श्रीमती सुनीता कैलास वाघ, लिटल ब्लॉसम स्कूलच्या डायरेक्टर सौ तस्नीम मुर्तजा शाकीर, लिटल ब्लॉसम स्कूलचे डायरेक्टर श्री गजानन साठे, श्रीमती रोहिणी अग्निहोत्री, पोलीस कॉन्स्टेबल श्री चंद्रकांत पाटील, त्याचप्रमाणे P T M member Shri Suketan Maharaj, Shrimati Kalyani Deore, Shri Sudhir Pitrubhakt, Shrimati Vrushali Bharude, Shri Dinesh Mali, Shrimati Aarti Vajpayee, Purva Kulkarni, Tejasvi Mahajan, Mahesh Pawar, Sachin Bhavsar, Ramesh Patil, शाळेचे chairman Deepak Gokul Jadhav, director Jyoti Deepak Jadhav, principal Fatima Bohri तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत स्वतंत्रता दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या विद्यार्थिनी सिद्धी सोनार यां आणि फाल्गुनी पवार यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन व संविधानाची प्रस्तावना बोलून करण्यात आली. नंतर आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते झेंडावंदन करून झेंड्याला सलामी देऊन शाळेतील विद्यार्थ्यांनी व उपस्थित मान्यवर शिक्षक, शिक्षिका, इतर कर्मचारी यांनी राष्ट्रगान बोलून भारत माता की जय असे नारे देण्यात आले. झेंडावंदनानंतर पाहुण्यांचा परिचय करून देत पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन पाहुण्यांचे व पी टी ए मेंबर यांचे स्वागत करण्यात आले. शाळेच्या प्रिन्सिपल सौ फातिमा बोहरी यांनी I care व्हॅल्यूबद्दल शाळेतील विद्यार्थी, पी टी ए मेंबर्स व आलेल्या पाहुण्यांना माहिती दिली. I care व्हॅल्यूमध्ये शाळेने आणि होनेस्टी शॉप आणि होनेस्टी बॉक्स यांचे उद्घाटन करण्यात येऊन त्याबद्दल माहिती सांगण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाण्यांचे सादरीकरण करीत प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी आजपर्यंत होऊन गेलेल्या विद्वानांचा गेटअप घेऊन त्याबद्दल माहिती व नावे दिलीत. प्रसंगी शाळेच्या विद्यार्थ्यांची रॅली तहसील कार्यालय शिवाजी पुतळा ते धरणी चौक येथे पथनाट्य व पिरॅमिडचे सादरीकरण करण्यात आले. हरित धरणगाव स्वच्छ धरणगाव या पथनाट्याच्या विषयात मुलांनी झाडे लावा झाडे जगवा, स्वच्छ धरणगाव व पाणी बचाव याविषयी सादरीकरण केले. लिटल ब्लॉसम स्कूलमध्ये फक्त बौद्धिक नाही तर शारीरिक विकास पण केला जातो हे पिरॅमिडच्या माध्यमातून दाखवण्यात आले. अशा प्रकारे विविध कार्यक्रमाद्वारे पंधरा ऑगस्ट स्वतंत्रता दिवस लिटिल ब्लॉसम स्कूलच्या वतीने साजरा करण्यात आला.
हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, होगी शांति चारों ओर एक दिन. हम चलेंगे साथ साथ, डाले हाथों में हाथ, हम चलेंगे साथ साथ एक दिन. ओ हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम चलेंगे साथ साथ एक दिन. नहीं डर किसी का आज, नहीं भय किसी का आज, नहीं डर किसी का आज एक दिन. ओ हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, नहीं डर किसी का आज एक दिन. हम होंगे कामयाब एक दिन. भारत माता.
Loknayak news.